त्र्यंबक नगर परिषद निवडणूक अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी ॲडव्होकेट महेंद्र कुमार दगडूशेठ पवार यांनी प्रभाग क्रमांक 8 अ मधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. ॲडव्होकेट महेंद्र पवार हे 1980 पासून समाजकारण व राजकारणात सक्रिय असून त्यांनी 1980 ते 1990 या कालावधीत तब्बल 10 वर्ष राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे संघटक म्हणून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांच्या या कार्यकाळात डहाणू लोकसभा मतदारसंघाचे खासदार दामू बारकू शिंगाडा यांना सलग 5 वेळा लोकसभेवर निवडून आणण्यात त्यांचे मोलाचे योगदान राहिले. तसेच इगतपुरी विधानसभा मतदारसंघातून भाऊ सकरू वाघ व शिवराम झोले यांना आमदार म्हणून निवडून आणण्यातही त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्र्यंबकनगरसाठी त्यांनी शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रात मोठे योगदान दिले आहे. ॲडव्होकेट पवार यांनी 35 वर्ष पोलीस खात्यात प्रशासकीय अधिकारी म्हणून सेवा बजावली असून सध्या ते मुंबई हायकोर्ट व नाशिक जिल्हा न्यायालयात फौजदारी न्यायालयीन प्रकरणांमध्ये निशुल्क सेवा देत आहे. आपल्या दीर्घ सामाजिक वाटचालीचा आलेख पाहून नागरिक नक्कीच आपल्याला निवडून देतील असा विश्वास ॲडव्होकेट महेंद्र पवार यांनी व्यक्त केला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.
सर्वांना नमस्कार. मी त्र्यंबकेश्वर नगरपालिका वार्ड क्रमांक 8 मधून अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट महेंद्रकुमार दगडूशेठ पवार. आज रोजी मी माझा फॉर्म तहसीलदार साहेबांकडे सादर केलेला आहे. यापूर्वी मी 35 वर्ष पोलीस खात्यामध्ये अत्यंत सच्छील अशी सेवा बजावलेली आहे. आता सेवानिवृत्त झालो आहे. सेवानिवृत्तीनंतर मी 90 साली LLBची डिग्री घेतली असल्यामुळे मी आता ॲडव्होकेट प्रॅक्टिस हायकोर्ट आणि नाशिक जिल्हा न्यायालयात करत आहे. आजपर्यंत मी बघितलं की त्र्यंबक नगरपालिकेमध्ये हायली एज्युकेटेड उमेदवारांची वानवा आहे. बहुतांशी उमेदवार हे 7वी, 8वी, 9वी, 10वी, त्यामुळे गावाची प्रगती झालेली नाही आहे याची मला खंत होती आणि पक्षाला कोणत्याही त्याबाबत काही त्याची देणं घेणं नाही. ही खंत दूर करण्यासाठी, गावाचा खऱ्या अर्थाने विकास करण्यासाठी मी पूर्णपणे साम दाम दंडभेद सगळं एकवटून गावासाठी प्राणपणाने काम करण्याचं ठरवलं आहे. आणि कोणत्याही पक्षाची आज स्थिती बघितली तर तितकी काही चांगली नाही आहे. आता 1 वाजत आला, परंतु कुठल्याही पक्षाने उमेदवारी दिलेली नाही. यावरून त्या पक्षाचं काय गुह्य आहे हे त्यांनाच कळो. यासाठी मी अपक्ष म्हणून उमेदवारी घेतलेली आहे. तरी माझी विनंती आहे, जर खरोखर त्र्यंबकेश्वर शहराचा विकास घडवून आणायचा असेल तर एका उत्कृष्ट प्रशासकीय अधिकारी वकिलाला आपण निवडून द्या, ही माझी आपणास कळकळीची हृदयापासून विनंती आहे. धन्यवाद, नमस्कार.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.